नमस्कार, मी कल्पना. चला गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला सकाळी सकाळी आज मी तुम्हाला इथे बघू शकता मोगऱ्याच्या झाडाला किती फुलं आलेले आहे आणि कळ्या पण. मागच्या एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी गावाला जे आम्ही फुलांचे झाडं लावलेले ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. हे बघा इतक्या कळ्या लागलेल्या आहे आणि याला हजार मोगरा असं नाव आहे, डबल मोगरा आहे हा. आता गावाला बघा आम्ही बाजारातून कधीच फुलं विकत आणत नाही, घरच्या घरीच आम्ही फुलांचे भरपूर असे झाडं लावलेले. आपल्या पूजेसाठी पण भरपूर फुलं असतात घरच्या घरी आणि केसांमध्ये वेण्या पण आम्ही घरीच बनवतो. अगदी शेतामध्ये इथे बघा लावलेलं आहे हे झाड असं बांधावरती आणि त्याला तुम्ही कळ्या बघू शकता आणि फुलं पण बघू शकता. मागच्या एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला मी की तुम्हाला मी फुलांचे किंवा झाडं मी शेअर करते. आता ह्या मोगरा म्हणजे लावला आहे ना तेव्हापासून आहे ना त्याला काही खत वगैरे काही टाकत नाही आम्ही दुसरं असं कोणतंच, तर त्याला फक्त पाणी पाणी पण असं कधीतरी. आता इथे बघू शकता इतक्या कळ्या आलेल्या आहे. आणि काय वेळेस बघा आता शेतकरी असल्यामुळं एवढा वेळ नसतो फुलं तोडायचे, वेणी बनवायची, केसांना लावायची. आता इथे फक्त आम्ही काही वेळेस मग देवासाठी फुलं तोडून घेतो पूजेसाठी सकाळी सकाळी. मुली छोट्या असतात ना मग त्या फुलं तोडून आणता आणि त्या वेणी बनवता आणि लावता. आता हे बघा काय वेळेस मग काय होतं हे फुलं जे आहे ना ते पूर्ण असे वाऱ्याने किंवा हवेने खाली पडून जातात. ह्या पद्धतीने असे गावाला मी झाडं लावलेले. त्याच्यानंतर आहे ना तिथेच बाजूला आहे ना आता हे कढीपत्त्याचं झाड आहे आणि गावठी कढीपत्ता इतकं मोठं झालेलं आहे बघू शकता. आता कढीपत्ता पण आम्ही कधीच बाजारातून विकत आणत नाही, कोणी पण घेऊन पण जातं इथून. हे बघा असे कार्यक्रम वगैरे असले ना घेऊन जातात. आणि बघू शकता ह्या कढीपत्त्याच्या झाडाला पण आहे ना काही खत वगैरे टाकलेलं नाही आहे, फक्त पाणी. एवढा छान झालेलं आहे. हे बघा इतका सुंदर असा सुगंध दरवळतोय कढीपत्त्याचा. हे बघा गावाला अशा वस्तू आम्ही लावलेल्या आहे म्हणजे आपल्याला बाजारातून आणायची गरज पडत नाही. हे बघा छोटे छोटे खाली ना असे झाडं पण उतरलेले आहे म्हणजे रोपटे. हे बघा चला सकाळची सुरुवात झालेली आहे, कढीपत्ता फोडणीला घ्यायचा आहे. आता इथे ना चला सकाळी सकाळी आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि चहा ठेवलेला आहे. आता चहा पण आपल्या घरच्या गाईच्या दुधाचाच असतो आपला. आता बघू शकता चला आता चहा ठेवलेला आहे, चहा उकळतोय आपला छान असा.
गावचं बघा वेगळंच वातावरण असतं आणि सकाळी सकाळी चहा गाईच्या दुधाचा फ्रेश असा मस्त. चला घेऊया, या तुम्ही पण चहा घ्यायला सकाळी सकाळी. गावचं रुटीन माझं ह्या पद्धतीने होत असतं. अजून मी गावीच आहे. चला त्याच्यानंतर चहा वगैरे झाला. आज पाहुणे आलेले होते मुक्कामासाठी आणि माझ्या घरच्याच मुली आहे, ह्या माझ्या पुतण्या आहे, बघू शकता. आता पोहे बनवायचे. आता आपण काय करतो, शहरगावामध्ये सगळं शेंगदाणे वगैरे सगळे आपल्याकडे रेडी असतात. आता इकडं शेतकरी असल्यामुळे हे बघा ह्या पद्धतीने जेव्हा आपल्याला कोणती वस्तू बनवायची त्यावेळेसच लगेच तयार करून घ्यायला लागतं. हे बघा आता शेंगा हे घरच्याच भुईमुंग काढलेला आहे आणि शेंगा वाळलेल्या आहे. आता शेंगदाणे सोललेले आहे, बघू शकता. कोणी कांदा चिरतंय, टोमॅटो, मिरची वगैरे असं चालू असतं. आणि हाताखाली मुली असल्यानं आपल्याला खूप मदत होते. आणि आमच्या घरी भरपूर असे छोट्या मुली, मोठ्या मुली पण आहे. हे बघा आता ही बघा किती छोटी तरी ती विळ्याने कांदा कापते. हे बघा खेड्यातल्या मुली खरंच खूप हुशार असतात, त्यांना सगळेच कामं येतात, सगळ्यांना सगळा स्वयंपाक येतो, चुलीवरती येतो, गॅसवरती पण येतो आणि रोजच ह्या स्वयंपाक करत असतात. आता सकाळी सकाळी पाहुण्यांची गडबड होती गावावरून, म्हणजे पाहुणे आलेले होते दुसऱ्या गावावरून मुक्कामासाठी. आता त्यांच्यासाठी पोहे बनवायचे. त्यांना म्हटलं चला मला बाकीचं तुम्ही तयार करून द्या, मी पटकन पोहे बनवते. चला आता बघा कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. आता इथे काय करते, शेंगदाणे पहिल्यांदा ना कुरकुरीत असे तळून घेते आणि काढून घेते. म्हणजे पोहे झाल्यानंतर वरून शेंगदाणे टाकायचे, छान दाताखाली आले का असे कुरकुरीत लागतात. चला आता तेलामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची, भरपूर असा कांदा टाकलेला आहे. कांदे पण आमचे घरचेच आहे शेतातले. थोडंसं मीठ पण टाकून घेतलं लगेचच. आता इथे बघा कांदा थोडासा आपण फ्राय करून घेऊ. भरपूर असा फ्रेश कढीपत्ता टाकलेला आहे. पहिलेच कढीपत्ता मी टाकत नाही, तो जळून जातो म्हणून. हे बघा हिरवागार दिसला पाहिजे. हे बघा त्याच्यानंतर आता इथे ना एक टोमॅटो पण टाकून घेतला. चला आता त्याच्यानंतर इथे थोडीशी साखर घातली, हळद पण घालून घेतली, मिक्स करून घेऊ. आता पोहे स्वच्छ असे गाळून घेतले, काही त्याच्यात कचरा वगैरे असेल काढून टाकला, स्वच्छ ते दोन पाण्यानं धुवून घेतले. चला आता पोहे पण इथे घातलेले आहे भिजवलेले. चला आता इथे बघू शकता आपले पोहे तयार होत आहे. आता परत दुसऱ्या साईडला पाहुण्यांसाठी चहा पण ठेवलेला आहे. चला इथे आपले आता पोहे तयार झालेले आहे.
आता जे आपण कुरकुरीत असे शेंगदाणे तळून ठेवले ते बघा इथे वरून घातलेले आहे. चला आता कोथिंबीर होती पण ती लांबच्या शेतामध्ये होती, त्याच्यामुळं आणायला कोणी गेलं नाही, तिकडे चक्कर झाला नाही. हे बघा पोहे आपले तयार झालेले आहे पाहुण्यांसाठी. चला आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. हे बघा चला या पद्धतीने सकाळचा आपला नाश्ता झालेला आहे पाहुण्यांचा आणि सगळ्यांसाठीच बनवला मी नाश्ता. त्याच्यानंतर इथे बघू शकता आपल्या शेतामध्येच केळीला बघा इथे खूप छान अशी केळीला केळं आलेले आहे. अशा घरच्याच वस्तू खायला खरंच छान लागतात. आता मागे पण आहे ना फणसाचा व्हिडिओ टाकलेला आहे. एकच झाडाला दहा फणसं आलेले आहे आणि त्याच्यातलं एक फणस आम्ही तोडलं आणि ते खाल्लं. चला इथे बघा ही केळी आलेली आहे, खूप छान लागते आणि एकच केळी खाल्ली ना पोट भरतं. आता अजून ती कच्चीच आहे. हे बघा गावाला आलं ना आपलं घरचं घर असं छान काहीतरी असतंच खाण्यासाठी. असं आमचं गावचं रुटीन असतं शेतकऱ्याचं आणि गावाला आम्हाला खरंच खूप आवडतं पण छान आहे गावाला वातावरण वगैरे थंडगार फ्रेश वाटतं, आपलं काही दुखत नाही, आजारी पडत नाही. त्याच्यानंतर इक-, इकडे बघा अजून जुन्या पद्धतीची आपली बैलगाडी चाललेली आहे रस्त्याने. आता त्याच्यानंतर आता मजूर सांगितले होते कामासाठी. आता दिवसभर म्हणजे आमचे शेताचे कामं चालूच असतात. आता इथे बघा हे मजूर सांगितलेले आहे आणि आमचा ट्रॅक्टर चाललेला आहे त्यांना घेऊन काम करण्यासाठी. आता लांब शेत आहे काही आमचे, तिकडे त्यांना घेऊन चाललेलं आहे ट्रॅक्टर, म्हणजे तिथं सोडून देईल त्यांना आणि त्यांचे कामं चालू होतील. कारण का इथे भर भरपूर लांब असे शेत आहे ना, मग पायी पायी जायला थोडंसं असं कंटाळा येतो किंवा ऊन लागतं, त्याच्यात वेळ जातो, त्याच्यामुळे मग असं ट्रॅक्टरमध्ये त्यांना घेऊन जायचं. चला आता तिकडे गेलेले आहे. आता ते कशासाठी गेले सांगते पुढे तुम्हाला. चला नंतर तिकडनं बघा ट्रॅक्टर भरून आणला. आता इथे बघा गाई म्हशी आमच्या घरच्या घरीच, त्यांना बघा मका पण कापून आणलाय त्यांनी. हे बघा आमची फॅमिली तुम्ही बघू शकता. आणि हे काही रोजानी सांगितलेले आहे, कांदे पडलेले आहे, पुढे भिजून गेलेले कांदे पण आमचे हे थोडेच ठेवलेले आहे खाण्यासाठी, बाकीचे कांदे आम्ही लगेच विकून टाकले. चला आता हे बघा हा मका आणलेला आहे गायींसाठी, गाई पण जनलेले आहे, गाई दूध देतात. आता इथे बघा हे जे याच्यामध्ये ना ह्या गाठोड्यांमध्ये ना भूस भरून आणलेलं आहे, म्हणजे जे आपण गहू वगैरे काढतो आणि ते मशीनमध्ये गहू काढल्यानंतर त्याचा जो भुसा असतो ना त्या काड्यांचा, तो इथे बघा भरून आणलेला आहे. चार महिन्याच्या म्हणजे चार महिने पावसाळ्यामध्ये आम्ही आमच्याकडे ते गाई म्हशींसाठी घालतात कोरडा चारा. त्याच्यानंतर ते गेले तिकडे. नंतर इथे बघा मुलींचे कामं वगैरे झाले, जेवणं झाली. आता इथे बघा आम्हाला ह्या गौऱ्या साठवायच्या आहे. आता गाई म्हशी आणल्या असल्यामुळे आम्ही काय करतो, ह्या शेणाच्या गौऱ्या घरच्या घरीच थापतो किंवा तयार करतो. बघू शकता इथे बघा मुलींची हे कामं चालू आहे. बघू शकता तुम्ही त्यांनी गजरे लावलेले आहे. सकाळी सकाळी फुलं तोडून आणतात आणि केसांसाठी असे गजरे लावतात आणि सर्वांसाठीच ते बनवतात. हे बघा इथे गौऱ्या वाळलेल्या आहे, पावसाने भिजल्या त्या परत उन्हामध्ये वाळत ठेवल्या. आता ते एक ठिकाणी अशा साठवून द्यायच्या आहे. चार महिन्यासाठी आम्हाला चुलीला गौऱ्या लागतात आणि चुलीवरतीच आमचा जास्त स्वयंपाक असतो. बघू शकता इथे बघा मुलींची हे कामं चालू आहे. अजून काही शाळा भरलेल्या नाही त्यांच्या. त्याच्यानंतर इथे बघा संध्याकाळची वेळ झाली, आपल्याच तिथून रस्त्याने बघा मेंढ्या चाललेल्या आहे. भरपूर असे हे मेंढ्यांवाले लोक इकडे आलेले आहे आमच्याकडे. ते म्हणत होते आम्हाला की तुमच्या वावरामध्ये चारा खाऊ द्या, पण मग आमच्या पण गाई म्हशी भरपूर आहे, त्यांना पण चारा पुरत नाही. दिवसभर त्या शेतामध्ये अशा बांधलेल्या असतात गाई म्हशी, कारण का त्या दूध देतात, त्यांना पण भरपूर चारा लागतो. त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं का नका बा तुम्ही इथे बसू असं. असं आमचं दिवसभराचं रुटीन असतं गावचं. चला तुम्हाला व्हिडिओ माझे कसे वाटतात नक्की सांगा. आवडला व्हिडिओ तर लाईक पण करत चला, शेअर पण करत चला. चला या पद्धतीने मी छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत असते गावचे पण, आणि गावच्या लोकांना पण व्हिडिओमधून घेतलं का त्यांना पण छान वाटतं. त्यांना तर वेळच नसतो, बघायला वेळ नसतो, काही काढायला वेळ नसतो, पण त्यांना असं थोडं थोडं शूट वगैरे करून दाखवलं तर त्यांना खरंच आनंद होतं शेतकरी लोकांना. चला ह्या पद्धतीने मी व्हिडिओ टाकत असते. चला व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि खरंच तुम्ही मनापासून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटू अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये, जसा वेळ भेटेल तसं तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न पण करेल. चला आभारी आहे सर्वांचेच.